नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी चविष्ट अशी रानभाजी, भारंगीची भाजी बनवणार आहोत. आज आपण अगदी बहुगुणी आणि आयुर्वेदिक अशी रानभाजी पाहणार आहोत. तर ही भाजी आज आपण बनवणार आहोत आणि ही भाजी पहा, अशा प्रकारे ही भारंगीची भाजी हिला म्हणतात. ही रानभाजी आहे, मराठवाड्यात कुठेही आपल्याला दिसत नाही, इकडे डोंगराळ भागातच भेटते. तर ही अशा प्रकारे मी ही सगळी भाजी कापून स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला ही भाजी उकडून घ्यायची. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात आता मी एक तांब्या असं पाणी घातलं आहे. आपली जेवढी भाजी आहे तेवढं आपण असं अंदाजावर पाणी घालायचं. तर ही भरपूर भाजी असल्यामुळे मी एक तांब्या पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपली भाजी चांगली अशी उकळायला हवी म्हणून. आणि ह्या भाजीत आपल्याला असं एक चमचा असं मीठ घालायचं, कारण ह्या भाजीची चव थोडीशी अशी कडवट आणि तुरटसर असते, ती चव अगदी नाहीशी होते म्हणून. आणि ही भाजी मोठा गॅस ठेवायचा आणि मोठ्या गॅसवर 3 ते 4 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची. मोठाच गॅस ठेवायचा. आणि भाजी जर जास्त निबर असेल तर मग जरा थोडासा जास्त वेळ लागतो शिजण्यासाठी, कारण ही भाजी आपली कोवळी आहे एकदम, म्हणून 3 ते 4 मिनिटात शिजून जाईल. आणि शिजले का कशी चेक कशी करायची, हा पानाचा जो देठ असतो त्याशी दाबून बघायची. लगेच आपल्याला थोडीशी दबली की आपल्याला एकदम जास्त शिजवून नाही घ्यायची, थोडीशी दबली की गॅस बंद करायचा. तर आता ही भाजी शिजत आहे तोपर्यंत भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. आणि सुरुवातीला आपण भाजीत घालण्यासाठी एक चटणी तयार करूया. त्याच्यासाठी पहा, इथे मी एक लसूण कांडी घेतलेली आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या आपल्या आवडीवर वापरायच्या, 1 चमचा जिरे आणि आपण भाजीतही मीठ घातलेलं आहे त्यामुळे मीठ आपल्या प्रमाणात घालायचं. तर आता आपण हे कुटून घेऊया. हे मी इथे खलबत्त्यातच कुटून घेणार आहे. तुम्हाला मिक्सरला लावायचं असेल तरी लावा, पण जास्त बारीक असं आपल्याला कुटून घ्यायचं नाही, थोडं मोठं मोठंच ठेवायचं. हे पहा, मग चटणी आपली मस्त अशी कुटून झालेली आहे. तर अशीच मोठी मोठी ठेवायची. आणि ह्या भाजीत घालण्यासाठी मोजकंच अगदी साहित्य लागतं. तर इथे पहा, मी ओला नारळ असा किसून घेतलेला आहे आणि 2 चमचे अशी हरभऱ्याची डाळ अशी भिजत घातली होती. ही डाळ तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालतं. नाहीतर याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मुगाची वगैरे डाळ आवडत असेल तर ती घालायची. आणि इथे मी 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 7 ते 8 लसूण अशा चेचून घेतलेल्या आहेत फोडणीसाठी आणि 2 मध्यम आकाराचे कांदे. आणि भाजीलाही आपले 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. तर आपण पाहूया भाजी शिजली का कशी.
तर हा जो देठ असतो देठाकडचा तो आपण असा दाबून बघायचा. पहा, मस्त आपली भाजी आता शिजलेली आहे. तर मी गॅस बंद करते आणि ही भाजी आपल्याला आता अशीच थंड होऊ नाही द्यायची. तर ह्या भाजीत पहा, याच्यातलं मी गरम पाणी ओतून काढलेलं आहे आणि थंड पाणी असं घातलेलं आहे. तर आपल्याला अशी पिळून घ्यायची. याच्यात आपल्याला अजिबात असं पाणी नाही ठेवायचं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला याचे गोळे करायचे. आणि आता कढई तापलेली आहे तर त्याच्यात आता मी 2 पळ्या तेल घालते. तेल आपल्या आवडीवर घालायचं, कारण ह्या रानभाजीला तेल थोडं जरा जास्त लागतं. तर तेल चांगलं तापलेलं आहे तर त्याच्यात घालूया लसूण पाकळ्या आणि त्या थोड्याशा फ्राय झाल्या की आपण कांदा घालूया. लसूण पाकळ्या थोड्याशा फ्राय झालेल्या आहेत, जास्त आपल्याला फ्राय होऊ द्यायच्या नाही, त्या कांद्यासोबत पण फ्राय होतील परत. आणि मस्त आता कांदा पण फ्राय करूया. तर हे पहा, कांदाही आपला मस्त गोल्डन रंगावर असा फ्राय झालेला आहे. तसा मस्त फ्राय करून घ्यायचा आणि याच्यात आता आपण ही कुटलेली चटणी घालूया आणि ही थोडीशी अगदी कांद्यासोबत आपल्याला फ्राय करून घ्यायची. चटणी ही मस्त अशी फ्राय झालेली आहे. तर याच्यात आपल्याला आता ही हरभऱ्याची डाळ आणि खोबरं घालायचं आणि हे फक्त असं मिक्स करायचं. हे आपल्याला भाजून द्यायचं नाही जास्त. आणि आता हे भाजीचे आपण गोळे केलेले असे मोकळी मोकळी करून घेतलेली आहे. तर ही भाजी आता याच्यात फ्राय करूया. ही भाजी अशी मस्त मिक्स करून घ्यायची आणि ही अशीच खाल्ली तरीही चालते. याच्यात शेंगदाण्याचा कूट तुम्हाला नसेल आवडत, नाही घातला तरीही चालतो, कारण मला ह्या भाजीत शेंगदाण्याचा कूट आवडतो म्हणून मी घेतलेला आहे. आणि आता ही 2 ते 3 मिनिट आपण मध्यम गॅसवर अशी परतून घेऊया. मस्त भारंगीची भाजी आपली फ्राय करून झालेली आहे. तर याच्यात आता आपण हा शेंगदाण्याचा कूट घालूया आणि कूट घातल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला फ्राय करून घ्यायची, जास्त नाही. आणि कूटही असं मस्त मिक्स करून घ्यायचा. आणि ह्या स्टेपला आपण थोडीशी भाजी चव करून बघायची. मीठ जर कमी वाटलं तर वरतून घालायचं. मीठ जर कमी झालं भाजीला तर मग ही भाजी जरा कडवट होते, म्हणून मीठ अगदी बरोबरच लागतं. हे पहा, गॅसही मी आता बंद केलेला आहे आणि मस्त बहुगुणी औषधी भाजी आपली रानभाजी अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी मस्त भाजी होते, एकदा नक्की ट्राय करून पहा.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.